सोनम, अं, चारूबाई येईन का हो राखी बांधायला या वेळेस? हा, येणार का? तुला फोन घेऊन आला असं ना बाईचा, या मायाचा फोन आला असं ना तुझे सोना?
अन नाही मामा, आई नाही येणार आहे, मलाच उद्या जावं लागन. मी आईसोबत बोलली तर अं, आई म्हणे माझं जमणार नाही म्हणे, बाबाचे टोंगे जास्त दुखत आहे का नाही, तर बाबाला चालता येऊन नाही राहिलं, दवाखाना दवाखाना जास्त होऊन राहिला ना बाबाचा, तर मग घरी कोणी आहे नाही करायला, तर त्याच्यामुळे ना आई येणार नाही आहे. मग अं, मी म्हटलं ठीक आहे. तर आई म्हणे तूच मामाले राख्या बांधून घेजो म्हणे अं, माझ्यावाल्या नावाच्या, अन मी आणलेल्या आहे राख्या, आता आणि येऊन जाजो म्हणे. तर मग मी म्हटलं ठीक आहे.
त्या बाबाचा तो वाद कमीच नाही झाला का हो बाई अजूनही? जास्तच आहे का रे बा? हा सोना?
नाही ना मामा, मधा मधा चांगलं वाटत होतं बाबाला, चांगलं वाटत होतं तर अं, पण ते आयुर्वेदिक औषध घेतलं का नाही कोणी सांगते तर मग तसे घेते मग बाबा. तर ते तेल लावलं ना, त्या तेलानं जरा जास्तच झालं म्हणे आई सांगे, तर ते तेल बंद केलं म्हणे. अजून मग ज्या डॉक्टरकडे जाते ना नेहमी त्या डॉक्टरकडे गेले, तर आता थोडं बरं आहे म्हणते, चालता गिलता येते. तर आता आई बाबाला सोडून येऊ शकत नाही ना, तर मग मीच जातो म्हटलं.
माय आल्या असत्या हो, आ चारूबाई रातच्या रात राहिल्या असत्या, गेल्या असत्या मग सकाळी. आ सोमले घेऊन या लागत होतं.
मग घरी कोणी नसतं ना मामी, तिकडे बी मग बाबाला कमी जास्त झालं तर त्याच्यामुळे मग मलाच जावं लागते, मग आई नाही येणार म्हणे.
जाऊ दे हो बाई, बिमारीपेक्षा काही मोठं नाही रे बापा, काही मोठं नाही. राखी जाऊ दे, तू बांधून दे तुम्हाला राखी, एवढं काही नाही सोना. हा, पण तू तर उद्या चालली वाटते ना, राखी तर नऊ तारखेची आहे, मग कसं काय बांधशील?
मामा तिकडून आल्यावर बांधीन मी, नऊ तारखेला जाईन, अकरा तारखेला वापस येईन मग मी इकडे, तर तेव्हा बांधीन. तसंही बी पोळ्यापर्यंत बांधू येते राखी, आईनं घेतलेल्याच राख्या घेऊन येईन मग मी, माझ्या हातच्या कशा मग आईच्या हातच्या घेऊन येईन मी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. नाही बांध नाही एखादी राखी, मला नाही बांधत, मामालेच बांधतं काय?
पाहिलं बदमासवानाचं आ <laughs> मले काऊन नाही बांधत म्हणते राखी.
माझी मर्जी, मला नाही बांधायचं आहे तुला राखी. आ कशाला बांधू मी राखी तुला? तू माझा माम भाऊ आहे, मी नाही बांधत तुला राखी. तुला नेहमी बांधून नेहमी माझ्याच भावाला बांधते मी नेहमी, तुला आता अचानक कशी काय राखी बांधू?
अरे <laughs> राखी नाही बांधायची म्हणते, पाहिजे बाबा, पा बरं येवाली तुमची भाषी, राखी नाही बांधायची म्हणते. लग्न करतो काय मग माझ्यासोबत? लग्न कर मग. हा, मी तर मागायला तयार आहे बा तुले. हुंडा द्यायला लागल. हा, सर्विस वाल्याची पोरगी तर हुंडा घेईन बा मी, हुंडा द्यायला लागल मग मला. हा.
डोक्यावर पडलं का रे रोशन? कशाला मी तुझ्यासोबत लग्न गिग्न करू? हुंडा द्यावा लागन म्हणते. माझे बाबा पहिलेच हुंड्याच्या खिलाफ आहे, कधी हुंडा देणार नाही मला. आणि पहिली गोष्ट मला तुझ्यासोबत लग्नही करायचं नाही. राखी नाही बांधून राहिली याचा अर्थ हा थोडी आहे का मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. काही पण आपलं मला नाही करायचं लग्न, मला सध्या लग्नच नाही करायचं कोणासोबत.
<laughs> कायले मजाक उडवत रे त्याची. आ
तिथं करशील एक वर्षानं, दोन वर्षानं, चार वर्षानं, पाच वर्षानं, दहा वर्षानं करशील. थांबतो ना मी तयारी तुझ्यासाठी.
काही गरज नाही रे माझ्यासाठी थांबाची. तू तुझी वाली पाहून घे एखादी आणि तिच्यासोबतच कर. सांगून राहिला मोठा, तिकडं चालू आहे आपलं आणि मला म्हणते माझ्यासोबत लग्न कर. किती मजा की आहे हा. हा वाटलंय नाही आज तर डायरेक्ट डायरेक्टच बोलून राहिला हा रोशन.
आदिले का माय भाषे तुझ्यासोबत करणार का बी? हा तुझ्यासोबत करायला काय बी करेन तर चांगला नाही पाहिजे का तिचा बाप? हा तुझ्यासोबत काय नाही करणार आहे? काहून जी बाबा असे म्हणता? आ मी काय कोणापेक्षा कमी आहो का? आ हे सुंदर आहे दिसाले तर मी काय कोणापेक्षा कमी आहो का? माय बांग पोरीच्या लाईन लागन बाबा. हा मी इंजिनियर झालो म्हणजे थांब ना तुम्ही, मस्त इंजिनियर झालो म्हणजे पा पोरीच्या लाईन लागन म्हणून तर म्हणलं इले करशील तर कर बा, आताच बुकिंग करतो म्हटलं मग तू आधी हो म्हणशील तर.
<laughs> सोनम तुमची मजा घेऊन राहिला आवाला रोशन. आ एवढी मजा करत नाही तो कधी. हा आज करून राहिला बा, काय झालं त्याला तर माहित नाही. आ <laughs> मजा कुडून राहिला जी तुमची सोनम.
आई तुले समजून राहिलं, बाबाले नाही समजून राहिलं आणि या सोनमले नाही समजून राहिलं. हा मी मजा करत आहे म्हणून मजा करून राहिलो सोनम. सिरियस नको घेऊ कोणत्याही गोष्टीले, हा नाही तर सिरियस घेऊन लागशील माया मांग.
मी कशाला सिरियस घेऊ तुझ्या गोष्टी? आणि तू सिरियसही असेल ना तरी पण मी सिरियस नाही आहे ना, पण त्याचं काय करायचं मग? आ? <laughs>
अरे बोल आता काय बोलतो ते तिच्यासोबत. बरोबर आहे हो बाई तुझं, बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे.
बापा थोडासा चाय बनवतो, चाय प्यान का हो तुम्ही? वा दूध घेऊन ये तुम्ही. हा रोशनचे बाबा प्यान का चाय?
पाय हो बाई सोनम, ही अशी आहे तुझी मामी, हा डोक्यावर पडलेली आहे तुझी मामी बाई. आता आहे वेळ किती होऊन राहिला आणि मला काय म्हणते चाय चाय प्यान का? आता चाय प्यायचाच वेळ आहे तर मी चाय नाही घेईन का? हिच्या तोंडाकडे पाहिन का आता हे चाय प्यान आणि मी नाही पिन मग, म्हणून हिने बोला लागते कधी कधी.
हो विचारलं आता, असं विचारलं लय जमत नाही तुम्हाला.
मामी तुम्ही दूध आणून द्या ना, मी मांडते चाय मस्त अद्रक वगैरे टाकून.
बरं आणतो मी दूध घेऊन येतो. माय स्वयंपाक चालू आहे का अंजनी बाई? व स्वयंपाक करून राहिले? हो ना व, आता चाय पाणी झाला, दोघे जण चाय पेलो आम्ही नवरा बायको. आणि आता स्वयंपाक करतो म्हटलं तर काय करावं, खिचडीत देतो आता मानून. लय थकलं व, दोन टाइम लय थकते हो बापा. निर्मलाच्या वावरात तर नाही लय आहे पळटीत एवढं वाढू दिलं बापा. बापा किती वाढलं होतं आणि ते. हो ना तण तर लय वाढलं हो तिच्या वावरात, म्हणूनच तर तिनं लवकर लवकर सांगितलं का नाही बाया. मग ना बस ना बस ना, तुला नाही करा लागत का स्वयंपाक? त्या बुडा गिडा आहे तर माय करा लागते ना. हो मी का नाही बसाले नाही आली हो बाई. हो अंजनी बाई आजी मी म्हटलं माई आला का तुमच्या थैल्या गेल्यात, माई असं नाही दिसून राहिला हो बापा. उद्या आपण नाही येईन का सांगा बरं. आ, चंदाच्या घरी गेली, कौसुबाईच्या घरी गेली, शकुनीबाईच्या घरी गेली, सगळ्याच्या घरी गेली, गंगीच्याही घरी गेली बाई.
आपण माई इयाच नाही दिसून राहिला कोणाच्याच याच्यात नाही. जायन तर नाही हो माई इया. आ कोणी दाबून गिबून तर नाही ठेवला बाई. गंगीचाच मला शक वाटते हो. आ गंगीनं चोरला का काय तर माई इया. बाई तुया बिया अशी कती होती का हो? कती लहानशी हातभर असं होता का इया तुया? हो हो तशीच होती अशी कतीवानी चांगली अं, म, मस्त तण निघते हो. आ लावल्याबरोबर झाडाले मस्त तण निघते बिचारे, हलका हलका इया आहे हो मायावाला. दिसलं का हो तुमच्या ह्याच्यात आला का हो? अहो माया याच्यात नाही आला, मला त्या झाडाच्या खाली राहिल्यासारखा दिसला बाई कोणाचा होय तो इया. तिथं झाडाखाली होता बाई. आ आपण निघालो थैले घेऊन आणि तिथं झाडाखाली इया होता, तर मला असं वाटलं निर्मला बाईचंच असन बाई. आ म्हणून मी काही उचललं नाही हो. आ तू या होय का तर काय माहित का तिथंच भुलली हो मग तू. कोणत्या झाडाखाली जी ते आपण जेवण केलं तिथं आपले थैले होते तिथं, ते झाडाखाली म्हणत आहे का? हो ना तिथंच म्हणत आहे मी, तिथंच होतं ना आपलं सामायन. हा तर तिथंच तिथंच दिसला म्हणजे त्या झाडाच्या बुडा बुडाखाली होता बापा. आ मी घेतही होती तो इया, मी म्हणलं चांगला आहे बाई लहानसा हलका हलका हातातही घेऊन पाहिला मी ना, आपण ठेवून दिला. मी म्हटलं निर्मला बाईचा घे असन. हा निर्मल भाऊ जाते का नाही वावरा घेऊन राहत तर ठेवला असन म्हटलं एखादी जास्तीचा तिथं, तर मला असं वाटलं बाई, नाही तर मी घेतला घेतला होता. नाही नाही ना माया सिया होय व तो आला व अंजनी बाई माया सिया होय ना तो. हट बापा आता कसं व वावरात जाईन तर नाही ना. नाही नाही भेटन भेटन उद्या उद्या सकाळी जाऊच ना आपण, पहिले झाडाजवळ जाजो तो विया घेऊन घेजो. रातच्या रातून कोण नेणार आहे इया? गडी आहे ना व निर्मला बाईचा गडी, नेऊन नाही ठेवून का तो मग बंड्यात नेलाय तरी विचारायचं माय विया होय बा म्हणून तो. आपण आपला इया कायले सोडायचा. त्यांनी निर्मला बाईले सांगून येतो बाई. हा माई इया होय म्हणतो, त्याच्याजवळ फोन नंबर घे असत तर त्याला ठेवाले लावतो हाय का नाही. निर्मला बाईले निर्मल भाऊले फोन करायला लावतो माया विया होय बा म्हणून. म्हणजे पहिले सांगितलं तर तो लक्ष ठेवून अं, घेणार नाही, नाही तर मग म्हणणार आहेच नाही इथं इया होतच नाही. आ असा म्हणून बाई तो गडी नाही तर दाबून then माई इया. आणि तसं कर मग तसं कर ये ना हो, बस ना हो. बापा स्वयंपाक व्हायचा आहे ना, राणीचा बापा याच आहे घरी म्हणून तर आली बाई या विचाराले ये ना आता तो. जाय बापा जाय, मी मांडतो बाई थोडीशी खिचडी. हा तुरीच्या डाळीची चांगली देतो चुलीवर मस्त मांडून, राशनचे तांदूळ आहे आणि थोडीशी तिखट मिठाची चटणी तळतो बाई आणि खातो दोघे जण कसंही तरी.
बाबा आणि ते कुठे गेली ती? ते तिचा इया हरवला म्हणते बापा, इया हरवला म्हणते तिचा मार. ही आई इया करून राहिली होती, घरातच पाहून राहिली होती इया तिचा. आता कुठं नेला आणि कुठं नाही, या वावरातच नेला का टाकून तर काय माहित त्या पोरीनं. तर ते इया पाहायला गेली. इथं भूक लागून गेली चा बहीण माय बिनतो. हा आणि हे आठ वाजून गेले तर हिचा इयास पाहून राहिली का बंद गावात? पोरगी गिरगी नाही येत काय गाणी? हा राखी आहे आता, ते येणार नाही ते राखी रे.
काय माहिती बहीण माय बिन तर तिलेच माहीत असं आता येते का नाही येत. आता इथे पोटच नाही आहे. रावल्या रावल्या गेलं तेव्हापासून आलंच नाही तर काय येन ते राखीले.
नाही व, राणी नाही येणार आहे, राणी नाही येणार आहे. तिचा नवरा नाही म्हणे, मंगानीच फोन आला होता तिचा, राणी येणार नाही आहे.
तर तू स्वयंपाक गिंपाक कधी करतो बा? आठ वाजून गेले ना, भूक लागली ना, आणि ते कुठं फिरून राहिली तू?
काय नाही व, ते ई आवय रायरा वावरा तर ते अं, निर्मला बाईले सांगायला गेली, बाकी नाही लगेच करतो. कणिक गिनिक भिजवूनच ठेवलेली आहे मी ना आता जायच्या पहिलेच कणिक भिजवली. आ, पोळ्या टाकतो लगेच आणि इकडं भाजी बनवतो कायची बी.
भाजी बनवून राहिली.
कायची बनवू? बनवतो बेसन फेसन बनवतो हिरव्या मिरच्याचं.
आवा पोळी मिरच्या आणल्या मी ना मस्त बाजारातून हिरव्या हिरव्या. थोडासा ठेचा बनवतो चांगला मस्त. हा लसूण गिसून टाकून त्याचे ठेसा बनव मस्त. हा आणि भाकरी टाक ना बाई, पोळ्या टाकण्यापेक्षा भाकरी टाक ना मस्त.
जी मामाजी कणिक भिजवली जी वाया जाईन तेवाली कणिक. हा उद्या सकाळी बनवीन ना भाकरी. ते तुमच्या पुरती एखादी देतो टाकून, थांबा.
हा, बरं बरं.